संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आज लोणी काळभोर मधल्या कदमवाक वस्ती येथे मुक्काम होणार आहे. या वारकरी अ, लोणी काळभोर मध्ये हळूहळू दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्या सोबत आजी आहेत. आजी, काय नाव तुमचं?
आशा दादा साळवे.
कुठून आलात तुम्ही?
मी परिपूर गाव माझं राहणार, म्हणजे आता सध्या राहते कुठं मी अं, नाट्यकुटे शेजारी ब्राह्मणाची गिरवी.
नातेपुते, सोलापूर.
हा, सोलापूर, माळशिरस तालुका.
कितवी वारी आहे तुमची?
दहावी वारी माझी.
पहिली वारी कधी केली होती आठवत आहे का?
मला साल सांगता येत नाही मॅडम.
मग कोविडचे ज- जे दोन मध्ये झाले होते ते सोडून दहावी वारी का?
ते सोडून तेच ते सोडून दहावी वारी झाली.
बरं, मग सोलापूर म्हटलं मग इकडून कस काय एवढा लांब?
मला पांडुरंगाचे छंद आहे. माझ्या पांडुरंगाने लय माझं चांगलं केलेलं आहे.
एखादा अनुभव सांगा.
अनुभव सांगते. माझ्या मी अडाणी आहे, माझी माझं मालक मी असं मोलमजुरी करून खातो. पण अं, माझी इच्छा होती ह्या पांडुरंगाला मी दररोज सांगायची की माझं दोन लेकरं आहेत ती, त्यांना चांगलं मार्ग दे. माझ्या मुलीचं एम ए बी एड शिक्षण झालं, मॅडम आहेत आता. तिची मुलगी इंजिनियर आहे, तिचा मुलगा कारखान्यात साहेब आहे. दुसऱ्या मुलीचा मुलगा पुण्यात सर्व्हिसला लागला आणि एक बारावी पास झाला. दोनच मुली आहेत मला, मुलगा नाही.
म्हणजे विठुरायामुळे तुमच्या आयुष्यात सगळं चांगलं आहे म्हणून एवढा लळा आहे का तुम्हाला विठुरायाचा?
कल्याण कल्याण झाले, कल्याण. म्हणजे माझं नाही, माझ्या मुलांचं झालं तीच माझं झालं. हा, हा.
आता भविष्यात अजून किती वारी करायची इच्छा आहे तुमची?
म्हणजे माझे शरीर साथ देत तोपर्यंत.
वय काय तुमचं?
माझं वय पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न वय माझं.
मग शरीरा एवढं अठ्ठावन्न वय म्हटल्यावरती शरीराची अशी कुठली काळजी घेता का तुम्ही की एवढा लांब पर्यंतचा पल्ला तुम्हाला गाठायचा आहे?
काळजी नाही काय मला, ही भगवंताच्या मी ग- जीवावर आहे. पांडुरंगाच्या कृपेनं मला काय औषध नाही, गोळी नाही, काय सुद्धा नाही.
माऊलींशी आपण आता संवाद साधला. या माऊली सोलापूर मधून संत तुकाराम महा- महाराजांच्या पालखीमध्ये सामील झालेल्या आहेत. विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी त्या इथून लांब पर्यंतचा पल्ला गाठणार आहेत. Shivani Lakde, Pune prime news, Loni Kalbhor.